जर तुम्हाला बेसन लाडू आवडत असतील किंवा बुंदीचे लाडू आवडत असतील पण करायचा मात्र कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने लाडू नक्कीच ट्राय करून पहा. अगदी झटपट होतात. बुंदीच्या लाडूची आणि बेसन लाडूची दोन्हीची जी चव असणारे हे लाडू आहेत, खूप छान चवीला होतात. तर दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, छान चाळून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि थोडं थोडं पाणी घालत घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीच्या कणकेपेक्षा थोडासा जास्त घट्ट गोळा मळलेला आहे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे हा गोळा. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण पुऱ्या करतो त्या पद्धतीने असे गोळे छोटे छोटे काढून घ्यायचे आहेत याचे. याला दामटीचे लाडू असं म्हणतात. ह्या ज्या पुऱ्या आहेत यालाच दामट्या म्हणतात किंवा पुरीचे लाडू, दामटीचे लाडू असंही म्हणतात. तर बुंदी पाडण्याची टेन्शन नाही किंवा बेसन पीठ हात दुखेपर्यंत भाजण्याचंही टेन्शन नाही आहे. तर अगदी झटपट हे लाडू होतात आणि खायला तर एवढे छान लागतात आणि बरेच दिवस पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटताना तेलावरती लाटायच्या आहेत, पीठ ला पीठ न लावता लाटायच्या आहेत. पीठ लावलं गेलं तर तेलात तळताना पीठ पसरतं आणि तेल खराब होतं, त्यामुळे तेलावर असं थोडं थोडं तेल करून अशा जाडसर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आपल्या. आता आपण तळणार आहोत या पुऱ्या. तेल गरम करत ठेवलेलं आहे, मीडियम फ्लेमवरती तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खरपूस लाल रंगावरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या व्यवस्थित तळायला हव्यात, नाहीतर परत जे आपण बारीक करतो त्यावेळेस त्याचा बेसनाचा कच्चा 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 असा वास येतो, त्यामुळे पुऱ्या व्यवस्थित तळायला लागतात. तर पुऱ्या छान लालसर रंगावरती तळून घेते मी. आता पाक करायचा आहे. दोन वाटी बेसन पिठासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि छान आपल्याला एकतारी पाक बनवायचा आहे. साखर अशा पद्धतीने मिक्स करून घेते मी आणि आता पाक पाक अगदी पाच ते दहा मिनिटात पाक आपला तयार होतोय. तर अशा पद्धतीने चेक करूया आपण. एक तार अशी यायला लागली की आपला पाक तयार झाला आहे असं समजायचं. आता तार तुटते म्हणून आणखीन दोन मिनिट मी ठेवलं उकळत. आता अशी पूर्णपणे एक तारी पाक तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे मी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तार येते म्हणजे आपला पाक झालेला आहे. आता हा आपल्याला पाक एकदमच सगळ्या मिश्रणात टाकायचा नाही आहे. तर पुऱ्या थंड व्हायला ठेवल्या होत्या मी. पुऱ्या थंड झाल्यानंतर असा चुरा केला, मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आणि चुरून घेतला आणि दोन चमचे तूप घेतलं, त्यामध्ये छान असा हा तयार केलेला चुरा भाजून घेतलेला आहे. चुरा थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडी वेलची पूड घातली आणि पाक थोडा थोडा या चुऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. एकदम पाक सगळा घालायचा नाही आहे, थोडा थोडा करत लागेल तसा घालायचा आहे. पाच मिनिट झाकून ठेवलं मी आणि आता लाडू वळायला घेते. तर अगदी मऊसूत असं मिश्रण झालेलं आहे. लाडू अगदी हाताने सहज वळले जात आहेत, मऊसूत असं लाडू तयार होत आहेत. तर छान मिक्स करून घेते मी पाक आणि लाडू वळायला घेते. यामध्ये तुम्ही हवे असतील तर ड्रायफ्रूट्स घालू शकता. तुम्हाला आवडत असतील काजू, बदाम, पिस्ता, कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी काहीही घातलेलं नाही आहे, असेच प्लेन लाडू खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने लाडू वळलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही लाडू वळून घेतलेले आहेत. खूप छान लाडू झालेले आहेत, चवीला तर खूप मस्त झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून पहा.